नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचे आपले पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये WWS कंपनीच्या टॉपचा जो बुल आहे Montreal, त्या बुलची संपूर्ण पेडिग्री आपण बघणार आहोत व त्याचबरोबर तुम्हाला या बुलच्या सेमेनपासून झालेली कालवड ही लाईव्ह दाखवणार आहे. मित्रांनो, 2020मध्ये आम्ही या WWS कंपनीच्या सेमेनचा वापर केलेला होता. त्यामधील आता जी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात पहिलारू कालवड फर्स्ट लॅक्टेशन, ती WWS कंपनीचा माइल्स या बुलपासून झालेली होती व त्या कालवडीला आत्ताचे जे लेटेस्ट Montreal या बुलचे सेमेन भरवलेले होते, त्यापासून झालेली कालवड ही आता तुमच्यासमोर आहे मित्रांनो. तर कशा प्रकारे हिचे शायनिंग तुम्हाला दिसत आहे व वजनसुद्धा एकदम चांगले आहे. तर आता या Montreal बुलची डिटेल आपण माहिती बघू. आता माहिती बघण्यापूर्वी असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोचतील. पशुपालक मित्रांनो, आपण सुरुवातीला या बुलचा जो वीक पॉईंट आहे म्हणजे मायनस पॉईंट आहे कोणता आहे त्यावर माहिती बघू. कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये काय करतात की जो बुल असतो, जे सेमेन असते त्याचे प्लस पॉईंट सांगतात. तर या व्हिडिओमध्ये मुद्दामच मी सुरुवातीला मायनस पॉईंट घेतलेला आहे मित्रांनो. तर कारण प्रत्येक टॉपचे जे बुल असतात त्यामध्ये कोणत्या तरी एका गोष्टीची कमतरता असते. त्याचप्रमाणे या Montreal बुलचीसुद्धा एक कमजोरी आहे व ती म्हणजे याचा कन्सप्शन रेट थोडा कमी आहे, जास्त काही नाही पण थोडा कमी आहे. तर या बुलचा फर्टिलिटी इंडेक्स हा -1.4 एवढा आहे आणि याचा DPR म्हणजे डॉटर प्रेग्नन्सी रेटसुद्धा मायनसमध्ये आहे आणि याचा हिफर कन्सप्शन रेटसुद्धा मायनसमध्ये आहे आणि काऊ कन्सप्शन रेटसुद्धा मायनसमध्ये आहे. त्यामुळे या बुलच्या सेमेनने भरवलेल्या गायी या रिपीट होऊ शकतात. म्हणून अशा सेमेनचा वापर आपण होता होईल तेवढं हिवाळा किंवा पावसाळ्यात केला तर याचा रिझल्ट एकदम चांगला मिळतो. यासाठी आम्ही काय केलेलं आहे की आता तुम्ही जी गाय बघत आहात 35 लिटर दुधाची गाय आहे आणि हिचा कन्सप्शन म्हणजे एका सिमेंटमध्ये गाब लागते, त्यामुळे आम्ही हिला हे सिमेंट सोडलेले आहे आणि तिलासुद्धा ही मॉन्ट्रियलची कालवड झालेली आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात माझ्या जवळ जी गाय आहे ती 35+ लिटरचे दूध देणारी गाय आहे आणि तिला Montreal सिमेंट आम्ही भरवलं होतं कारण तिचा कन्सेप्शन रेट चांगला असल्यामुळं आणि ती त्यावेळेस प्रेग्नंट राहिली आणि तिला आता सध्या ही कालवड झालेली आहे. तर तुमची गाय या सेमेनपासून जर गाभण गेली, जर तिला कालवड जर झाली तर तुमच्या गोट्यात दुधाची कमी भासणार नाही, हे मात्र नक्की आहे मित्रांनो. मी तुम्हाला या बुलचा वीक पॉईंट सुरुवातीला सांगितला आणि वीक पॉईंट ऐकून तुम्ही या बुलचं सेमेन चांगले नाही असे समजू नका, कारण याची पेडिग्री एकदम जबरदस्त आहे. त्यामुळे पूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या Montreal बुलची पेडिग्री ही USA इम्पोर्टेडमधून आहे व या बुलचा जो वडील आहे तो USAमधील खूप असा टॉपचा फेमस बुल होता आणि त्याचे नाव आहे बेकन हिल मॉन्ट्रॉस हा आहे मित्रांनो. आणि याची आई जर म्हटलं तर आई आहे ती सेमरॉक ET EX 92 म्हणजे एक्सलंट 92 ही आहे आणि हिच्या दुधाचे रेकॉर्ड खूपच चांगले आहे. अगदी कमी वयामध्ये या सेमरॉक या गाईने फक्त 3 वर्षाची असताना पहिल्या वेताला 365 दिवसामध्ये 21,750 किलो दूध दिलेले रेकॉर्ड आहे मित्रांनो. मग यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की या Montreal बुलची दोन्ही बाजूची जी वंशावळ आहे ती एकदम टॉपची आहे, कारण याचा जो वडील आहे तो मॉन्ट्रॉस हा वर्ल्ड नंबर 1 बुल होता आणि आईसुद्धा एकदम हायल्डची म्हणजे चांगल्या दुधाची होती, त्यामुळे याची पेडिग्री एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. आता या Montreal बुलच्या सेमींपासून ज्या कालवडी होतात, म्हणजे कालवडीने किती दूध दिलेले आहे ह्याचे रेकॉर्ड तुम्हाला सांगतो. या बुलच्या सेमींपासून जन्माला आलेल्या कालवडी या एका वेताला 13,640 किलो दूध दिलेले असे रेकॉर्ड आहे आणि त्यांच्या दुधाला फॅटसुद्धा एकदम चांगला लागलेला आहे. म्हणजे एवढे दूध असताना 13,640 किलो एका वेताला दूध म्हणजे कमी नाही आणि त्याला 3.9 एवढा फॅट म्हणजे एकदम चांगला फॅट आहे, कारण एवढे जास्त दूध असूनसुद्धा 3.9 फॅट म्हणजे खूपच चांगला असतो मित्रांनो. त्याचबरोबर हा बुल आपल्यापासून होणाऱ्या कालवडीमध्ये किती गुण ट्रान्सफर करू शकतो, म्हणजे स्वतःमधील जे जीन्स आहेत दुधाची शक्यता आहे ती किती ट्रान्सफर करू शकतो याची माहिती बघितली तर या बुलचा PTA हा 1814 पाऊंड एवढा आहे. म्हणजे दूध देण्याचे गुण आपल्या कालवडीमध्ये खूपच चांगल्या प्रकारे ट्रान्सफर या बुलपासून होतात मित्रांनो. तर हा जो Montreal bull आहे ना तो डॉटर प्रूवन बुल आहे.
याचे संपूर्ण कालवडीचे रेकॉर्ड आहे मित्रांनो. आता याच्यापासून होणाऱ्या कालवडीचे कासाची ठेवण कशा प्रकारचे आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. पशुपालक मित्रांनो, याबद्दलच्या थोडक्यात मी तुम्हाला अगदी महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे. सगळ्या गोष्टी सांगणे काही जास्त महत्त्वाचे नाही, जे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे तेच तुम्हाला सांगतो. तर या Montreal बुलच्या कालवडीच्या अडर कंपोजिट हा +1.11 म्हणजे 1.11 एवढा आहे आणि त्याचबरोबर फीट अँड लेग्स म्हणजे पायांच्या आकाराचे सुद्धा रेकॉर्ड प्लसमध्येच आहे आणि ते आहे +0.54 एवढे आहे. मित्रांनो, या रेकॉर्डप्रमाणे सर्व गुण म्हणजे रेकॉर्डप्रमाणे सर्व गुण जे आहेत, रिलायबिलिटी थोडक्यात, तिथं आपल्याला ज्यावेळेस आपण एखाद्या बुलचे रेकॉर्ड बघतो त्यावेळेस रिलायबिलिटी असते, तर ती आपल्या होणाऱ्या कालवडीमध्ये येण्याची शक्यता ही 88% एवढी आहे मित्रांनो, असे रेकॉर्डवरून दिसत आहे. तर याचा somatic cell score हा मस्टायटिस साठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर सोमॅटिक सेल स्कोर बऱ्यापैकी कमी आहे व तो आहे 3.04 एवढा. मित्रांनो, सोमॅटिक सेल स्कोर जेवढा कमी असेल तेवढा चांगला असतो, कारण जेवढा सोमॅटिक सेल स्कोर कमी असतो तेवढा मस्टायटिस होण्याचे प्रमाण कमी असते मित्रांनो. म्हणून कोणत्याही बुलची आपण डिटेल बघत असताना जास्तीत जास्त त्याचा सोमॅटिक सेल स्कोर हा 3.5 एवढा असला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर त्या बुलचा आपण वापर करायचा नाही, कारण त्यापासून होणाऱ्या कालवडीला मस्टायटिस हा बऱ्यापैकी होत असतो. जेवढा कमी 3 असेल, 2.5 असेल, 2 असेल, 2.7 असेल, अशा प्रकारचा सोमॅटिक सेल स्कोर असेल तरच आपण सेमेन वापरायचे मित्रांनो, कारण त्यापासून होणाऱ्या कालवडीला जास्त जर सोमॅटिक सेल स्कोर असेल तर मस्टायटिस होण्याचे जास्त चान्सेस असतात. पशुपालक मित्रांनो, Montreal या बुलच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे महत्त्वाचे रेकॉर्ड आपल्यासाठी महत्त्वाचे आहे ते तुम्हाला मी सांगितलेले आहे. यावरून तुम्ही ठरवू शकता की कोणत्या गाईला हे सिमेन वापरावे ते. पण तुम्हाला तुमच्या गोठ्यात जास्त दुधाची गाय तयार करायची असेल तर या बुलचा वापर तुम्ही करू शकता. एखादे सेमेन जास्त वापरावे लागेल, पण गाभण लागल्यावर जर कालवड झाली तर दुधाला एकदम चांगले उतरणार हे नक्कीच आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.